Karanja Keshav Gurukul कॉन्व्हेटचा सत्कार सोहळा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. दिनांक जानेवारी 31 सकाळी 11 ते 5 पर्यंत कारंजा येथील महेश भवनमध्ये केशव गुरुकुल कॉन्व्हेंटचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम अध्यक्ष राधा मोहनराव मुरकुटे, प्रमुख अतिथी श्री मोडक सर, श्री तालीब सर, श्री ताथोड सर, सत्कार मूर्ती श्री शिवाजी गायकवाड, श्री किरण चौधरी सर, प्रणिता मांगलकर, रुपाली बाहेती हे मान्यवर होते. दीपप्रज्वलन व हारार्पणानंतर सर व अतिथींचे रोप व पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. श्री शिवाजी गायकवाड माजी सैनिक यांचा शालरोप व पुस्तके, पुष्पगुच्छ देऊन केशव गुरुकुल तर्फे सन्मानित करण्यात आले. याचवेळी माजी विद्यार्थी गुणीजनांचाही प्रमाणपत्र, शाल, पुस्तके, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार केला. चिन्मयी मांगलकरनी नटराज वंदना शास्त्रीय नृत्य सादर केले. सर्व मान्यवर व सत्कार मूर्तींना सन्मानित करण्यात आले. यानंतर अतिथींचा परिचय व प्रास्ताविक संस्थाध्यक्ष राधा मोहनराव मुरकुटे यांनी केले. मान्यवरांनी मार्गदर्शन करताना केशव गुरुकुल परिवार व बालकांच्या नृत्याविष्कारासाठी कौतुकास्पद उद्गार काढले. सोमोनाली पार्थ मुरकुटे आपले मनोगत व्यक्त केले. बालकांचा बहारदार कार्यक्रम बघण्यास प्रेक्षक व पालक बहुसंख्य उपस्थित होते. संचालन कल्पना देशमुख, स्नेहल साबळे व अंजली गणेकरनी संयुक्तरित्या केले. आभार प्रदर्शन प्राची गुल्हानेनी मानलेत. राधा मोहनराव मुरकोटे मॅडम यांनी दिलेल्या माहितीनुसार Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.